नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राच्या जागा निघालेल्या आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये या जागा निघालेल्या आहेत, त्याचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. आता या आपले सरकार सेवा केंद्रामधून किंवा महा ऑनलाईनमधून तुम्ही काय काय कामं करू शकता, तर EWS असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल, अशा प्रकारची जी प्रमाणपत्र आहे ते या IDच्या माध्यमातून तुम्ही काढू शकता. ही ID घेण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो. तो अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे बघूयात. मित्रांनो, तुम्हाला डायरेक्टली गुगलवरती यायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा सर्च करायचा. आता या ठिकाणी मी ज्या जिल्ह्यामध्ये वॅकन्सी निघाली आहे तो जिल्हा सर्च करतो. समजा मी akola.gov.in अशा प्रकारे सर्च करतो. तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचा. एक नंबरलाच तुमच्या जिल्ह्याचं नाव येईल बघा, akola.gov.in अशा प्रकारे वेबसाईट, तुमचा जो जिल्हा असेल त्या जिल्ह्याचं नाव येईल, त्याला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमच्या जिल्ह्याची ऑफिशियल वेबसाईट येईल. उजव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी लँग्वेज अगोदर मराठी सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता आता खूप सारे ऑप्शन तुमच्यासमोर येतील. या ठिकाणी आता या ऑप्शनमध्ये आपल्याला तुमच्या जिल्ह्यामध्ये जागा आहे किंवा नाही हे कशा प्रकारे चेक करायचं ते सुद्धा बघणार. बघा, मुख्य पृष्ठ असेल, जिल्ह्याविषयी माहिती, सूचना असतील, निर्देशिका असतील, पर्यटन असेल. सूचनामध्ये बघा घोषणा म्हणून एक ऑप्शन आहे या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याला असतो तो घोषणा ऑप्शनवरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यावर थोडा वेट करा. आता या ठिकाणी बघा तुमच्या जिल्ह्यात जेवढ्या जाहिराती आल्या असतील सर्व जाहिराती या ठिकाणी दाखवल्या जातील. आता या ठिकाणी बघा जिल्हाधिकारी कार्यालय अकोला, अकोला जिल्ह्यातील 71 आपले सरकार सेवा केंद्र मान्यता देण्यासाठी या ठिकाणी CSC केंद्र चालकाकडून अर्ज मागवण्यात येत आहे. समोर PDF दिली, ही PDF व्यवस्थित बघून घ्या. बघा मी PDF या ठिकाणी ओपन करतो. ओपन केल्यानंतर बघू शकता जिल्हाधिकारी कार्यालय अकोला अशा प्रकारची PDF आहे. 22 जानेवारी 2024 पासून ते 9 फेब्रुवारी 2024 पर्यंत या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी डेट वगैरे दिले, खाली कोणत्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये जागा सुटल्या ते दिले, सॉरी. आता या ठिकाणी कागदपत्रे काय, तर नमुना अर्ज, आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमची SSCची मार्कशीट, जन्मनोंद प्रमाणपत्र किंवा डोमेसाईल किंवा शाळा सोडायचा दाखला, शैक्षणिक पुरावा लागेल. नंतर CSC केंद्र चालक असेल तर CSC certificate, MSCIT असेल तर MSCIT certificate, अशा प्रकारचे हे डॉक्युमेंट्स. आता तुमचं फॉर्म ऑनलाईन आहे. ऑनलाईन कुठे, तर परत होमपेजला अर्ज करण्यासाठी लिंक येते, क्लिक करा, यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता.
आपले सरकार सेवा केंद्राचा गुगल फॉर्म या ठिकाणी ओपन झाले आहे. तुमचं ईमेल ID दाखवलं जाईल. ईमेल ID व्यवस्थित बघून घ्या, हाच ईमेल ID तुमचा CSC सोबत कनेक्ट आहे का तर यस, आपला तोच आहे. खाली या, खाली ईमेल ID दिला आहे, तो ईमेल ID या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर खाली ॲप्लिकेशन फुल नेम, ॲप्लिकंटचं फुल नेम टाकायचं आहे, कोणाचा अर्जदार आहात त्या अर्जदाराचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी संपूर्ण नाव व्यवस्थित अगोदर टाकून देतो. डेट ऑफ बर्थ आहे, डेट ऑफ बर्थ महिना, दिनांक आणि वर्ष या फॉर्मॅटमध्ये टाकायचं आहे. फॉर्मॅट व्यवस्थित लक्षात घ्या, महिना, दिनांक आणि वर्ष याच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला जन्मतारीख टाकायची. ॲप्लिकंटचं जेंडर मेल फिमेल काय जे जेंडर असेल ते जेंडर. नंतर CSC ID आहे का, जर तुमच्याकडे CSC ID असेल तर यस, नसेल तर नो. नंतर इंटर CSC ID number, तुमच्या CSCचा नंबर टाकायचा आहे. नंतर बघा सेंटर फुल ॲड्रेस, तुमचं जे सेंटर आहे त्या सेंटरचा संपूर्ण पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. कुठे तुमचं सेंटर आहे, पोस्ट कोणता आहे, तालुका कोणता आहे, अशा पद्धतीने टाका. नंतर ॲप्लिकंट ईमेल ID, अर्जदाराचा ईमेल ID टाकायचा. वरती जो ईमेल ID टाकला आहे तोच ईमेल ID खाली या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर खाली बघा ईमेल ID टाकल्यानंतर name of the taluka submitting the application, कोणत्या तालुक्यामध्ये तुम्ही अर्ज करत आहात तो तालुका या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचा. तर मी तालुका निवडून घेतो. नंतर कोणत्या गावात तुम्ही अर्ज करत आहात ते गाव या ठिकाणी तुम्हाला या लिस्टमधून निवडून घ्यायचं. गाव निवडल्यानंतर बघू शकता संपूर्ण गाव या ठिकाणी दिलेत, त्यापैकी जे गाव असेल ते गाव निवडा. आधार नंबर दिला आहे त्या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. खाली पॅन कार्ड नंबर दिला आहे त्या ठिकाणी पॅन कार्डचा नंबर टाकायचा. आधार नंबर टाका, पॅन कार्डचा नंबर टाका. एज्युकेशन क्वालिफिकेशन ऑफ yearly, तुमचं काय झालं, SSC झालं आहे की HSC झालं आहे की ग्रॅज्युएशन की पोस्ट ग्रॅज्युएट, तुमचं जे काही शिक्षण झालं असेल ते शिक्षण तुम्हाला या ठिकाणी टाकायचं. तर आपलं पोस्ट ग्रॅज्युएट झालं आहे म्हणून मी पोस्ट ग्रॅज्युएट निवडून घेतो. कम्प्युटर सर्टिफिकेट, तुमची MSc IT झाली की CCA झालं की काय झालं ते टाकायचं आहे, नसेल तर not applicable. तर आपली MSc IT झाली. पिनकोड टाका. नंतर अर्बन असेल तर अर्बन, रुरल असेल तर रुरल. शहरी भागातनी अर्बन निवडा, ग्रामीण भागात असेल तर रुरल निवडा. तर आपलं ग्रामीण भागात म्हणून रुरल निवडतो. आता लॅटिट्यूड लॉंगिट्यूड कशा प्रकारे शोधायचा, तुमच्या मोबाईलमध्ये या आणि त्या ठिकाणी गुगल मॅप तुम्हाला ओपन करायचं. अशा प्रकारे तुमचं गाव किंवा तुमचं जे तालुका असेल तो तालुका अशा प्रकारे ओपन करा आणि जिथं तुमचं दुकान असेल तेथे तुम्हाला पिन करायचं. पिन केल्यानंतर तिथलं लॉंगिट्यूड लॅटिट्यूड दोन्हीसुद्धा दाखवले जाईल. हे या ठिकाणून कॉपी करायचं आहे, डायरेक्टली या ठिकाणी जिथे तुम्हाला विचारलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला ते पेस्ट करायचं. बघा इथे लॅटिट्यूड आहे, नंतर लॉंगिट्यूड आहे, अशा प्रकारे दोन्हीसुद्धा पेस्ट करा आणि फॉर्म सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमच्या फॉर्मची प्रिंट येईल. आता ही प्रिंट काय करायची आहे तुम्हाला, हा फॉर्म तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 22/1/2024 ते 9/2/2024 या कालावधीमध्ये नेऊन द्यायचं. अशा पद्धतीने मित्रांनो तुमचा हा फॉर्म भरणं चाललेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.